समितीला 2 महिने वाढवून दिलेत. आपण 1 वर्षाची मागणी केली, 1 वर्षभर सुद्धा ते देणार आहेत, टप्प्याटप्प्यानं 2 महिन्याला प्रति. म्हणजे मराठवाड्यातले लोक राहत नाहीत. मराठवाड्यात काही नोंदी सपोज कमी सापडल्या तर हैदराबाद संस्थांमध्ये गॅजेट होता आपला 1884चा, ते गॅजेट पण आता सरकार स्वीकारणार आहे. 1884ची एक जनगणना आहे, तीही सरकारनं स्वीकारली. 1902चं काही दस्ताऐवज आहेत ते पण सरकारनं आता स्वीकारायचं ठरवलंय. त्यामुळे मराठाच आता आरक्षणावर तुम्हाला राहणार नाही. कालचा जो कायदा पारित झालाय त्याच्यात ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्याच्यासाठी तो कायदा आहे. फक्त आता 15 दिवसात त्याच्यात हरकती मागून घेणार आहेत आणि आपण आपले म्हणणे मांडायचे. त्यासाठी आता इथं कुणी विरोध केला आणि काही केलं तरी मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे. आता त्यांचे झालेत बैठका सुरू. जो जर कायदा लहान असता तर बैठका सुरू झाल्याच नसत्या, कारण त्या येवल्याच्या येड्या एकवटाने पुन्हा सुरू केलं. त्यांनी पुन्हा बैठका घ्यायला सुरुवात केली, कारण त्यांनी बाकीचे आणखीन एकवटाचे ठरवले कालपासून, आणि आज सकाळी त्यातले अर्धे माघारी सुद्धा निघून गेले, त्याला साथ बी द्यायला तयार नाही, कारण त्यांच्या लक्षात आलंय हा कायदा मोठा आहे. मराठा समाजाला फक्त समजून घ्या, हा कायदा इतका मोठा आहे की 70 वर्षात हा कायदा बनवला जात नव्हता. सरकारवरती एवढी धास्ती निर्माण झाली की त्यांनी कायदा बनवायचा ठरवलंय आणि राजपत्रित अधिसूचना आदेश त्यांनी काढले, तो अध्यादेश तयार केला. कायदा बनवणं एवढी सोपी गोष्ट नाही. साध्या साध्या आंदोलनात कायदे बनत नाहीत, कायदे पारित पण होत नाहीत. तरी हा कायदा पारित करण्याचा सरकारनं निर्णय घेतलाय आणि त्या माध्यमातून काम त्यांनी सुरू पण केलंय. कारण सरकारला कळत नव्हतं मराठी मुंबईत घुसल्यावर काय करायचं. अर्धे मग आधी आझाद मैदानाला जाऊन बसले, त्यांना फुल टेन्शन आलं. आणि त्या कोणतं हॉटेल होतं ते, त्या ताज हॉटेल पुढे चहा करीत बसले त्या चुलीवर. त्या ते ताज हॉटेल कोणतं होतं मला नाव नाही सांगतात हॉटेलचं. ते म्हणतात तुमच्या पाय पडतो माझ्या इथून सरपण ते बसला. म्हणजे सरकारला ही सोपी गोष्ट नव्हती, कारण करोडोत मराठी तिथं घुसलेले होते आणि आपणही मांडणी चांगली केलेली असल्यामुळे त्यांना काय करता येत नव्हतं. आता कायदा पारित झालाय, त्यात काय दुमत नाही. आणि जरी काय झालं तरी मी आहे ना, आपण सगळ्या घराघरातल्या मराठ्यांना महाराष्ट्रभर आरक्षण मिळाल्याशिवाय सोडत नाही. कारण कायदा पारित करायच्या अगोदरचे दस्तावेज महाराष्ट्रात कोणाकडे नसतील, पहिल्यांदा आपल्याकडे आले. मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आणि सगळ्या समितीच्या अध्यक्षांना, सचिवांना केलेल्या सह्याचं पत्र आपल्या हाताला लागलं. मी आधी पहिल्यांदा गावात सांगतोय आपल्या, ते पत्र आपल्याकडे आणि त्याच्यानंतर ते राजपत्रित आदेश काढलेला आहे. त्यामुळे हे बदलूच शकत नाही दादा. आणि यांच्यावर किती दबाव आला तरी मराठ्याचा दबाव पण लहान नाही. पुन्हा एकदा लढू, हरायचं नाही, पण हा कायदा पारित केल्याशिवाय सरकारला आता सुट्टी नाही. आणि 100% मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय आपण आंदोलन गावातलं थांबविलं नाही. आता सरकारला वाटत होतं आता हे उठवतील एखाद्या वेळेस आंदोलन आता, पण आपण उठवण्याचं नाही ठरवलं. आपल्याला त्या कायद्यातून एक तरी पत्र पाहिजे असं आपण त्यांना सांगितलंय.
की अरे यार, काय यार तुमचं, आमच्यापेक्षा तुमचाच गोंधळ जास्त आहे. तुमच्यात तर यार लफडं असतं का? खवळा खवळी. कायदा पारित करण्यासाठी सरकारची जबाबदारी आणि ती त्यांच्यावर आपण दिलेली. आपण त्यांना त्या दिवशी व्यासपीठावरच सांगितलं, मुख्यमंत्री स्वतः होते, त्यांचे सगळं मंत्रिमंडळ त्या व्यासपीठावरती होतं. आपण त्यांना सांगितले, या गुलालाचा अपमान होऊ देऊ नका, नाही तर मराठी मात्र तुम्हाला रान पेटवल्याशिवाय राज्यात राहणार नाही पुन्हा एकदा. त्यामुळे त्यांना हे टिकवणं टिकवणं आता काही झालं तरी. आणि आपण कुठं मराठा कमी पडला, कुठं कमी पडल्या नाही, आपण पुन्हा लढू काय झालं तर, पण मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय आता सुट्टी नाही. त्यांच्या लक्षात आलं मराठी ओबीसी आरक्षणात गेले आता, त्यामुळे ते करतोय वळवळ. पण त्याचे अर्धे फुटले आज सकाळी, अर्धे त्याच राहिले, ते बी संध्याकाळ पुढे जाणार आहे. ते एकटाच राहतोय, ते एकटा राहिलं त्याला वाजविलच मग मी, त्याला सोडितच नाही. त्याला काय करणार थोडं आता ते उगा आव्हान आहे सध्या, कारण त्याला माहित नाही मराठ्यांची शक्ती आता मोठी झाली, मराठ्यांची शक्ती एक झाली, हे त्याच्या लक्षात नाही. कारण आता मराठी हटायला तयार नाहीत, मराठीने ठरवलंय आणि त्याचप्रमाणे आता होणार आहे. चला आता जास्तीत वेळ घेऊ नका, रायगडला जायचं आणि ते लई लांब आहे, आणखी मला सूर्य उगवतो का बघ तिथं जायला. चला धन्यवाद गावकऱ्यांना सगळ्या, जय शिवराय.